शासन निर्णय 2002, माननीय उच्च न्यायालय आदेश 2014, माननीय विभागीय आयुक्त आदेश, माननीय उच्च न्यायालय 2015 आदेश 2023 अंमलबजावणी झालीच पाहिजे. या अनुषंगाने झोपडपट्टी पुनर्वसन समिती सांगली जिल्हा संस्थापक सुजित कुमार काटे व त्यांच्यासोबत संजय मामा पवार, संतोष कदम, अविनाश मोहिते तसेच मोठ्या संख्येने या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाच्या अनुषंगाने यश मिळालं आहे. महापालिका प्रशासनाकडून त्यांना आश्वासन देण्यात आलं की प्रत्येक झोपडपट्टी वाल्यांना 7/12वर नाव लावण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर तसेच माजी आमदार नितीन शिंदे यांनी महापालिका प्रशासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर महापालिका प्रशासनाने तातडीने या प्रश्नाकडे लक्ष घालून त्यांना 7/12 देण्याचं आश्वासन दिलं. याच अनुषंगाने गेली 11 वर्ष झोपडपट्टीवाशांसाठी संघर्ष करणारा कार्यकर्ता सुजित कुमार काटे, संस्थापक अध्यक्ष झोपडपट्टी पुनर्वसन समिती सांगली जिल्हा यांच्या प्रयत्नाला यश मिळालं म्हणून माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी सुजित ताटे यांचा सत्कार केला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
महापालिका क्षेत्रातील एक 42 झोपडपट्ट्या आहेत. त्या झोपडपट्टीधारकांची अनेक वर्षाची मागणी आहे की त्यांना त्या जागेच्या मालकी हक्काचे उतारे मिळाले पाहिजे. यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजितभाऊ काटे यांच्या नेतृत्वाखाली सूरजमामा पवार, राम कापसे, अविनाश कांबळे, संतोष कदम, प्रियानंद कांबळे, रवी सदामते आदी गेली 11 वर्ष यांना यांच्या हक्काचे मालकीचे उतारे मिळावेत यासाठी कोर्टापासून एकीकडं न्यायालयीन लढाई आणि दुसरीकडं रस्त्यावरची लढाई लढतायत आणि ह्या महापालिका प्रशासनावर त्या ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याला यश येऊन हायकोर्टानं आदेश दिलेले असताना काही झोपडपट्ट्यांची त्या ठिकाणी लेआउट तयार करून मोजमाप करून उतारे दिले, परंतु आमच्याकडं मनुष्यबळ नाही आहे, आमच्याकडं साधनसामुग्री नाही आहे असं कारण सांगून गेले 4-5 महिन्यापासून त्यांनी त्या ठिकाणी हे मोजमाप थांबवलं होतं, खाते उतारे द्यायचं काम थांबवलं होतं, 7/12 उतारे द्यायचं काम थांबवलं होतं. या विरोधामध्ये सुजितभाऊ काटे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बेमुदत उपोषण महापालिकेसमोर सुरू झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी महापालिका प्रशासन नरमलं. त्यांनी मागणी केली होती की कुठूनही मनुष्यबळ उपलब्ध करा, कुठूनही यंत्रणा उपलब्ध करा, परंतु 42 झोपडपट्ट्यांचं मोजमाप करून लेआउट तयार करून त्यांना त्यांच्या मालकीचे 7/12 उतारे दिले पाहिजेत. हे जर 7/12 उतारे दिले तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी ज्या झोपडपट्टीवाशांसाठी ज्या मोठमोठ्या योजना राबवल्या आहेत त्यासाठी त्यांना त्यांची मालकीची हक्क घर असणं गरजेचं आहे. हे सांगितल्यानंतर ते प्रशासन नरमलं आणि त्यांनी निर्णय घेतलेला की ताबडतोब ह्या 42 झोपडपट्ट्यांचं मोजमाप करून लेआउट करून त्यांना 7/12 उतारा द्यायचा त्यांनी निर्णय दिलेला आहे आणि हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. लवकरच सर्व 42च्या 42 झोपडपट्ट्यातील मोजमाप आणि त्या ठिकाणी लेआउट आणि 7/12 उतारे तयार करून त्यांना दिले जातील असं मी या ठिकाणी खात्री देतो.